गेल्या 15 दिवसापासून बांगलादेशमध्ये ज्या घडामोडी होत आहेत, तो त्यांचा अंतर्गत विषय जरी असला तरी तिथं हिंदू समाजाचा आणि अल्पसंख्याक समाजाचा कुठलाही संबंध न येता त्यांना टार्गेट केलं जात आहे. त्यांच्या इस्टेटी लुटल्या जात आहेत, आया बहिणींवर बलात्कार होतोय, उद्ध्वस्त केलं जात आहे. त्यांचा दोष काय? तर ते हिंदू धर्माचे आहेत. आणि जर कधी असं होत असेल तर भारतातला हिंदू समाज स्वस्थ बसणार नाही. साहजिकच प्रचंड आक्रोश आहेत भारतात. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे, प्रशासनाने आंतरराष्ट्रीय दबाव आणून नवीन जे सरकार बसलेले आहेत त्याला भाग पाडायला पाहिजे की हिंदूने अल्पसंख्याकांना संरक्षण द्या, नाही तर हा उद्रेक भारत उपखंडात प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि त्याचा परिणाम अतिशय भयावह होईल. आणि म्हणून या निमित्ताने सगळ्या हिंदू समाजालाही आवाहन आहे, जागे व्हा. गजवाए हिंद हे स्वप्न बघणाऱ्या अतिरेकी आणि अतिशय जहाल विचार असणारे लोक, त्यांना गजवाए हिंद करायचं आहे. आणि म्हणून हळूहळू भारता आजूबाजूचे सगळे देश ते टार्गेट करतायत आणि शेवटचं टार्गेट भारत असणार आहे. आणि या भारताला वाचवायचं आणि सगळं सक्षमपणे उभं करायचं काम या भारतातील हिंदू समाजाचं आहे. जागे व्हा, तुम्हाला त्या पद्धतीचे सूचना देण्यात येत आहे. भारतात त्या पद्धतीचं ध्रुवीकरण होत आहे, जागे व्हा.